हयातनगर ते श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावकडे जाणाऱ्या महाधम्म ध्वज पदयात्रेचे मार्गात ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. 8 जानेवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या धम्मध्वज दिनाचे औचित्य साधत हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील हयातनगर येथून खुरगाव, जिल्हा नांदेड येथे आयोजित महाधम्म ध्वज दिनाच्या मुख्य कार्यक्रमासाठी भव्य महाधम्म ध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही पदयात्रा दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी हयातनगर येथून उत्साहात मार्गस्थ झाली. यामध्ये उपासक भीमराव खाडे, उपासक केशव कापुरे, उपासक मीराजी खाडे, बोधाचार्य गोदावरीबाई खाडे, संताबाई गोडबोले, आबासाहेब सावळे नांदेड, तान्हाबाई खाडे आदी उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर यावेळी समता सैनिक दलाचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी होते. या पदयात्रेत हयातनगर, इंदिरानगर, सारोळा, कागबन, थोरावा आदी गावातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण मार्गावर गावोगावी धम्मध्वज पदयात्रेचे फुलांनी, घोषणांनी व अभिवादनाने जोरदार स्वागत करण्यात आलं. पूज्य भदंत पय्या बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भंते शीलकीर्ती यांच्या नेतृत्वात धम्म बांधव व भगिनींनी हयातनगर वसमत येथून खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या दिशेने पदयात्रा सुरू केली. या महाधम्मध्वज पदयात्रेमध्ये भंते, उपासक, उपासिका तसेच बालकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. पदयात्रेदरम्यान वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात सर्व धम्म बांधव, भगिनी, भंते व बालकांसाठी उत्कृष्ट भोजनदानाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी यशवंतराव उबारे, बालाजी शिवभगत यांच्या वतीनं भोजनदान करण्यात आले. तर यावेळी प्राध्यापक सुभाष मस्के सर, श्रीरंग थोरात, सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार एंगडे, नगरसेवक राजकुमार एंगडे, भगवान शिवभगत, गौतम मोगले, सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे, तुकाराम पाटील तसेच आनंद करवंदे व आदी समाज बांधवांनी परिश्रम घेतलं. या पदयात्रेदरम्यान शांतता, शिस्त व अनुशासनाचे दर्शन घडले. सर्वत्र बुद्धम शरणम गच्छामी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. धम्म पदयात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक धम्मसेवक, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी परिश्रम घेतलं. 8 जानेवारी रोजी खुरगाव नांदेड येथे होणाऱ्या महाधम्मध्वज दिनाच्या मुख्य कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी भंते शीलकीर्ती, प्राध्यापक सुभाष मस्के, समाज कार्यकर्ते विजयकुमार एंगडे व तसेच बालाजी शिवभगत यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर ही पदयात्रा प्रेरणादायी ठरत असून धम्माच्या संदेशाचा प्रसार करण्यासाठी मोठे योगदान ठरत आहे. सक्षम लोकशाही न्यूज चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.
झालं तर हयातनगरपासून खुरगाव या प्रशिक्षण केंद्रापर्यंत या ठिकाणी पंचशील धम्मध्वज महापदयात्रेनिमित्त या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली होती. तेव्हा या ठिकाणी जमलेल्या ज्येष्ठ प्रतिष्ठित अशा समाजसेवक उपासिकांनी या ठिकाणी आल्यानंतर भिक्खू संघास भोजनदान, फळदान देऊन त्यांनी या ठिकाणी भिक्खू संघाच्या आणि उपासकांच्या सेवेसाठी त्यांनी या ठिकाणी तत्पर राहून सेवा दिली. तेव्हा त्यांच्याही प्रती या ठिकाणी पंचशील महाधम्मध्वज पदयात्रेच्या निमित्ताने त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी ठीक 8 जानेवारीला 7 वाजता बहुसंख्येने या धम्म पदयात्रेला प्रतिसाद म्हणून बहुसंख्येने उपस्थित राहून या महापदयात्रेची शोभा वाढवायची आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
पय्याबोधी स्थवीर खुरगाव यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे हयातनगर, इंदिरानगर, मुडी मार्गे वसमत, सारोळा आणि मालेगाव, कासारखेडा, खुरगाव अशा पद्धतीने धम्मयात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. या पदयात्रेमध्ये हयातनगर आणि परिसरातील बौद्ध उपासक, उपासिका, भिक्खू संघ मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. 8 जानेवारीला खुरगाव ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नांदेड इथपर्यंत ही पदयात्रा जाणार असून जागोजागी पदयात्रेत सहभागी झालेल्या धम्म उपासक आणि उपासिकांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या सर्व उपासक अभिनंदनास पात्र यासाठी आहेत की धम्माचं कुशल कर्म करत असताना बुद्धाच्या शिकवणीनुसार आपला त्याग आणि स्वतःच्या शरीराला झीज देत धम्मसंदेश सामान्य माणसापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावा यासाठी ते पायी निघालेले आहेत.
आज महाधम्मध्वज यात्रा हयातनगर ते खुरगाव ही निघालेली असताना वसमत इथे आल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथे अन्नदान करण्यासाठी आमचे मोठे बंधू बालाजी नामदेवराव शिवभगत व विजयदादा येंगडे यांच्या संयुक्त सहाय्याने इथे सर्व आमचे बौद्ध उपासक उपासिका व आमचे सर्वजण जमून आमचे मित्रमंडळी यांनी त्यांना अन्नदानाचे वाटप केलेले आहे.
भदंत पय्याबोधी महास्थवीर खुरगाव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी 8 जानेवारी रोजी महाध्वज पदयात्रा या ठिकाणी खुरगाव ते नांदेड निघत असते. परंतु यावर्षी वसमत तालुक्यातून हयातनगर ते खुरगाव ते नांदेड अशा पद्धतीची हयातनगरहून पदयात्रा निघालेली आहे. त्या पदयात्रेचं स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत या ठिकाणी करण्यात आलं. या पदयात्रेसाठी आलेल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना भोजनदानाचा या ठिकाणी वाटप करण्यात आलं. आमचे आदरणीय मोठे बंधू बालाजी शिवभगत मुंबई आणि त्यांचे बंधू भगवान शिवभगत यांच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मित्र, दरवर्षी पूज्य भदंत पय्याबोधी विविध कार्यक्रमाच्या स्वरूपात या ठिकाणी नांदेडला कार्यक्रम घेतात, परंतु आज नांदेड जिल्ह्याच्या कार्यक्रमाला वसमत हिंगोलीहून ही पदयात्रा निघालेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. तेव्हा आम्ही पुन्हा 8 तारखेला त्या पदयात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
शहरात जागोजागी स्वागत करून ही पदयात्रा खुरगावच्या दिशेने प्रस्थान करत आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Subscribe now.